धर्माच्या नावावर राजकारण करणारे हे धर्मातला माणूस उपाशी मरायला काय किंवा रस्त्यावर तडफडून मरायला काय, त्याची काळजी घ्यायला ह्यांच्याकडे वेळ नाही. माणसांमुळं धर्म आहे, धर्मामुळं माणसं नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस माणूस अडचणीत असतो आणि धर्माचं राजकारण आसपास केलं जातं, ती धर्माची माणसं अडचणीत असलेल्या आपल्याच धर्माच्या माणसाला कधीच मदत करत नाही. माणसाला सांगतात धर्म अडचणीत आलाय, तो खतरेमध्ये आहे, म्हणून तुम्हीच धर्माचं रक्षण करा. पण तो माणूस जर जिवंत राहिला तर धर्माचं, जातीचं, स्वतःचं, कुटुंबाचं रक्षण करेल ना. धर्माच्या नावानं रस्त्यावर येऊन तुम्ही ज्यावेळेस दंगे फसाद कराल, वाद घालाल, मोर्चे काढाल, संघर्ष कराल, मराल त्याच्यामध्ये, त्यावेळेस तुम्ही सच्चे धर्मरक्षक असता. म्हणजे तुम्हाला धर्माच्या नावावर लोक गोळा करायचे, पण लोकांचे प्रश्न जर असतील तर तुम्हाला ते सोडवायचे नाही. आणि याला सगळे नेते, कार्यकर्ते, पक्ष, संघटना जबाबदार आहेत बरं का. भाजपच्या आशीर्वादानं धार्मिक भांडवल करण्यासाठी हिंदू मुस्लिम वाद जाणीवपूर्वक लावला जातो. निवडणुका आल्या की हिंदू मुस्लिम वाद लागतोच. धार्मिक द्वेषाचं राजकारण का केलं जातं? मताच्या राजकारणासाठी. धर्माची दारू ही इतकी जहरी असते की जातीच्या नशेमध्ये ती झिंगाट होऊन जाते आणि मग ती काहीही बोलायला लोकांना किंवा लोकांचा कानावर पडते आणि चुकीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, हे विसरून चालणार नाही. एखाद्या ठिकाणी मुस्लिमांची मजार असेल किंवा तिथं कुठल्या अगोदर धर्मगुरूंनी किंवा त्यांच्या कुठल्या थोर व्यक्तींनी जर समाधी घेतली असेल किंवा त्यांची ती समाधी असेल तर ते त्याला जाऊन नतमस्तक होतात, हा त्यांचा श्रद्धेचा विषय. जिथं जिथं मंदिर असतील, वेगळी वेगळी धार्मिक स्थळं असतील, 33 कोटी देव आहेत आणि 33 कोटी देव म्हणल्यानंतर हिंदूंमध्ये एवढ्या जाती आहेत, प्रत्येकाने वेगळे वेगळे देव वाटून घेतलेले आहेत. आणि एवढं सगळं असताना वेगळे वेगळे बुवा, बापू, महाराज, खिशे कापू वगैरे ते सगळे अंधश्रद्धा कर्मकांड थोतांडाच्या निमित्ताने ते करतात, त्यांचा एक वेगळा विषय. इतर धर्मांचं अजून वेगळं आहे. पण प्रत्येकानं आपला आपला धर्म सांभाळला पाहिजे, त्याचं रक्षण केलं पाहिजे, तो वाढवला पाहिजे, त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे, याला विरोध कुणाचाच नाही. परंतु धार्मिक भावना भडकवण्यासाठी धार्मिक गोष्टी प्लांट करून विनाकारण टार्गेट करून काही गोष्टी केल्या जातात आणि त्याला सत्ताधारी, प्रशासन आणि लॉ अँड ऑर्डर हे सगळे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने उड्या मारतात आणि चुकीच्या गोष्टीला प्लांट करतात. हे पुण्यात घडतंय, महाराष्ट्रात घडतंय, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जास्त करून या सगळ्या गोष्टीला प्रचंड महत्व दिलं जाते. का केलं जातं?
मी एक विचार केला आणि माझ्या लक्षात आलं की माणसं भावनिक कुठे होतात तर देवाच्या मुद्द्यावर, धर्माच्या मुद्द्यावर, जातीच्या मुद्द्यावर. धार्मिक किंवा जातीच्या मुद्द्यावर लोकांना भावनिक करायचं. जातीवर कमीत कमी थोडे थोडे लोक भावनिक होतील, सगळे कधीच होत नाही. पण धर्माच्या निमित्तानं सगळी लोक जागे होतात, ऍक्शन मोडवर येतात किंवा ते कुठल्याही टोकाला जाऊन एखादी गोष्ट करण्यासाठी ते प्रयत्न करतात. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की लोकांना भावनिक मुद्द्यावर पेटवलं जातंय. मग हे मुद्दे कोण उकरून काढतं? तर त्या त्या पक्षाची जी आयडियोलॉजी आहे ती आयडियोलॉजी विष कालवण्याचं काम करते, लोकांपर्यंत त्यांचा मत प्रवाह कसा घेऊन जाता येईल याचा प्रयत्न करते, लोकांना आपल्या विचारांमध्ये कसं ओढायचंय हे घेऊन आणण्याचा प्रयत्न करतात. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये विचारांचं जे त्या ठिकाणी खिचडी करून टाकली जाते, तिथं आपण कसं श्रेष्ठ आहोत हे सांगायला अजून एक वेगळी व्यवस्था निर्माण केली जाते. माणसांमुळं धर्म आहे, धर्मामुळं माणसं नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. माणसासाठी जर धर्म असेल तर माणसांवर कितीही संकट येऊ द्या, धर्माच्या लोकांनी मग त्यांचं रक्षण केलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. ज्यावेळेस माणूस अडचणीत असतो आणि धर्माचं राजकारण आसपास केलं जातं, ती धर्माची माणसं अडचणीत असलेल्या आपल्या धर्माच्या माणसाला कधीच मदत करत नाही. माणसाला सांगतात धर्म अडचणीत आलाय, तो खतरेमध्ये आहे, म्हणून तुम्हीच धर्माचं रक्षण करा. पण तो माणूस जर जिवंत राहिला तर धर्माचं, जातीचं, स्वतःच, कुटुंबाचं रक्षण करेल ना. जर तो अस्वस्थ असेल, कुठलीही कृती करण्यास असफल असेल, तर त्याला कोणीतरी मदत केली पाहिजे ना. धर्माच्या नावावर राजकारण करणारे हे धर्मातला माणूस उपाशी मरायला काय किंवा रस्त्यावर तडफडून मरायला काय, त्याची काळजी घ्यायला ह्यांच्याकडे वेळ नाही. धर्माच्या नावानं रस्त्यावर येऊन तुम्ही ज्यावेळेस दंगे फसाद कराल, वाद घालाल, मोर्चे काढाल, संघर्ष कराल, मराल त्याच्यामध्ये, त्यावेळेस तुम्ही सच्चे धर्मरक्षक असता. म्हणजे हा जो क्रायटेरिया आहे ना, हा फार डेंजर आहे. म्हणजे तुम्हाला धर्माच्या नावावर लोक गोळा करायचे, पण लोकांचे प्रश्न जर असतील तर तुम्हाला ते सोडवायचे नाही. आणि याला सगळे नेते, कार्यकर्ते, पक्ष, संघटना जबाबदार आहेत बरं का.
मला सांगा, देवाची आयुष्यभर जो पूजा अर्चा करतो तो मंदिरातला पुजारी असं गृहीत धरूया. त्याचं भलं झालं पाहिजे हे स्वतः तो मनात म्हणत असेल, पण त्याचं भलं झालेलं, तो फार करोडपती अब्जाधीश झालेला हे कोणी पाहिलंय का? तो भक्तांमधला आणि देवांमधला मध्यस्थ म्हणून तो काम करतो. भक्तांना आनंदात ठेवलं पाहिजे, सुखात ठेवलं पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं, म्हणून लोक श्रद्धेपोटी तिथं जातात. हे मी सगळ्या धर्मांबद्दल बोलतोय, कुठल्या एका धर्माबद्दल नाही, कारण प्रत्येक धर्मात हे असंच चालतं. पण सगळ्यात महत्वाचं, त्याच भक्तांनी जर त्या मंदिरात, मस्जिदीत, गुरुद्वारात या सगळ्या गोष्टीकडं जर तो येत असेल किंवा आला पाहिजे, इतर धर्मीयांची ती धार्मिक स्थळ आहेतच ना, मग त्या ठिकाणी जर हे त्या धार्मिक स्थळापर्यंत लोक जर येत असतील तर तुम्हाला ते धार्मिक सगळे विचार मान्य असतील. परंतु लोक जर येण्याचं बंद केलं असेल, येत नसतील, तर कधी तीच धार्मिक स्थळं त्या भक्ताकडे जातात का हो? आता तो न येण्याचं कारण काय? त्याने श्रद्धा सोडलेली नसते, तो त्याच्या अडचणीत असतो. मग ते मुलाबाळांची असेल, जगण्याची असेल, परिवाराची असेल, कामात असेल, कुठं बाहेर गेला असेल वगैरे वगैरे, काय सगळ्याच वेळी सगळ्याच गोष्टी होतात, केल्या जातात असं काही नसतं. आपल्या आपल्या वेळेनुसार श्रद्धेपोटी माणूस वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी करतच असतो, त्या नाकारण्याची गरजच नाही. खरं की नाही? पण कधी तो का येत नाही हे विचारलं जातं का? नाही. तो जर सतत दान देणारा असेल तर त्याची विशेष नोंद असते, कदाचित त्याचा फॉलोअप घेतला जात असेल, मला माहित नाही. मला एवढंच सांगायचंय, जर माणूस म्हणून मी जर धर्मासाठी तुमच्या फार महत्वाचा व्यक्ती असेल, घटक असेल, तर माझ्या सगळ्या अडीअडचणीसाठी सुद्धा तुम्ही धर्म म्हणून, जात म्हणून, व्यक्ती म्हणून, समुदाय म्हणून, समाज म्हणून सोबत राहिलं पाहिजे, हवं नको ते पाहिलं पाहिजे, सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे. असं होत नाही. म्हणून मी जे सुरुवातीला म्हटलं, धर्मासाठी आपला वापर होत असेल, मी त्याला वापर म्हणणार नाही, परंतु धर्मासाठी जर आपण असू तर मग आपल्यासाठी सुद्धा धर्म असला पाहिजे. तो कुठलाही धर्म, मी कुठल्या एका धर्माबद्दल बोलत नाही आणि मी कुणावर टीका पण नाही करत. साला आमचं प्रॉब्लेम काय आहे माहितीये का? आम्ही चिकित्साच करत नाही. आम्ही चांगलं ते कधीच घेत नाही, वाईटाच जास्त अवलोकन करतो.
चाललंय चालू द्या, होतंय होतंय राहू द्या, या गोष्टी आम्ही समजून घेणार आहोत की नाही याचा सारासार विचार केला गेला पाहिजे. म्हणून मी ही चर्चा करतो, कारण आमच्या धडावर आमचं डोकं आहे, पण त्या डोक्यात आमचा मेंदू आमच्या ताब्यात आहे की नाही हेच आम्हाला माहित नाही. आमच्या मेंदूचा सोयीनं वापर करून आमचा मेंदू कुणाच्या तरी त्रयस्थ व्यक्तीच्या हातात गुलाम आहे याची जाणीव आम्हाला लवकर यायला तयार नाही आणि जाणीव होईपर्यंत वेळ निघून गेलेली असते. कारण गुलामाला गुलामीची जाणीव तरी करून देता येते, पण गुलामाला जर गुलामीची जाणीवच कळत नसेल तर तो आयुष्यभर गुलामच राहणार आहे. तो त्या गुलामीच्या विरोधात संघर्ष कधीच करणार नाही. सध्याचा समाज तसा बनलेला आहे आणि याचं वाईट वाटतंय, कारण विचारांचा कोणी अशा पद्धतीनं प्रचार करतोय, आपल्या स्वतःच्या विचाराचा बाजार मांडला जातोय, तरी सुद्धा आपल्याला कळत नाही. हे दुर्भाग्य म्हणावं लागेल. म्हणून समाजाचं प्रबोधन अपेक्षित आहे, समाजाची जागृती अपेक्षित आहे. समाजाला पुढे घेऊन जाणारे नवदमाचे चांगले लोक पुढे आले पाहिजेत. समाजाच्या नावावर जर आपला वैयक्तिक सत्यानाश कोण करणार असेल, मग ते जातीच्या नावावर असू द्या, धर्माच्या नावावर असेल, आपण ही लोक कोण आहेत हे तपासून घेतलं पाहिजे. आपल्याला भडकवणारे, आपल्याला उचकवणारे, आपला वापर करून घेणाऱ्या लोकांपासून वेळीच दूर राहिलं पाहिजे. समाजानं आणि व्यक्तीनं सावध राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणी भांडवल केलं नाही पाहिजे. हे साधं सरळ माझं मत आहे. म्हणून मी या पद्धतीला माझे विचार जरी परखड वाटले तरी व्यक्ती म्हणून आणि कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही ते आत्मसात करावे, इतकं साधं सरळ माझं मत आहे. तुम्ही कुठल्याही धर्माचे असू द्या, कुठल्याही धर्माचं आचरण करा, परंतु तुम्ही एक भारतीय आहोत, आपण भारतीय आहोत, तुम्ही भारतीय आहात, हे फक्त विसरायचं नाही. हे ज्याला कळतं तो सच्चा भारतीय नागरिक म्हणून राष्ट्रहितासाठी काम करतो, असं माझं स्पष्ट मत आहे. बाकी जय शिवराय, धन्यवाद. पटलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. कमेंट करायला अजिबात विसरू नका.